मुंबई पुणे या द्रुतगती मार्गाला मिसिंग लिंक असून हा प्रकल्प हा मुंबई पुणे या दोन शहरांमधील अंतर कमी करण्याचा आणि वाहतूक कोंडीला आळा बसवण्यासाठी महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. महाराष्ट्रातील हा सर्वात महत्त्वाचा आणि आव्हानात्मक प्रकल्प मानला जातो. मुंबई पुणे मार्गावरील मिसिंग लिंक हा महाराष्ट्रातील सर्वात लक्षवेधी आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पाअंतर्गत महाराष्ट्रातील पहिला हवेत तरंगणारा महामार्ग बांधला जात आहे. हा प्रकल्प म्हणजे अभियांत्रिकी चमत्कार मानला जात आहे. मिसिंग लिंक प्रकल्पाअंतर्गत मुंबई पुण्याला जोडण्यासाठी एकशे ऐंशी मीटर उंच केबल स्टेड पूल उभारला जात आहे. यामुळे मुंबईतून पुण्याला जाताना खंडाळा घाट लागणार नाही. सध्या या प्रकल्पाचे काम वायुगतीने सुरू आहे, कारण पावसाळा सुरू होण्याआधी या प्रकल्पातील अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याचे काम पूर्ण करायचे आहे, कारण हा टप्पा अतिशय आव्हानात्मक आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील मिसिंग लिंकमुळे मुंबई पुणे अंतर आणखी सहा किलोमीटरने कमी होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे प्रवाशांची लोणावळा घाटातील वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. डिसेंबरपर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचे एम एस आर डी सीचे टार्गेट आहे. मात्र काही कारणासाठी हा प्रकल्प वेळेत पूर्ण होऊ शकलेला नाही. सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गावरील महत्त्वाकांक्षी मिसिंग लिंक प्रकल्पाची नुकतीच पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी प्रकल्पाच्या प्रगतीचा आढावा घेतला, तसेच प्रकल्प जलद गतीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मिसिंग लिंक प्रकल्पाअंतर्गत खोपोली एक्झिटपासून ते लोणावळ्याच्या कुसगावपर्यंत दोन्ही दिशेने प्रत्येकी चार मार्गिकांचे दोन बोगदे उभारण्यात येत आहेत. खोपोली एक्झिटपासून ते लोणावळ्याच्या कुसगावपर्यंत दोन्ही दिशेने प्रत्येकी चार मार्गिकांचे हे दोन बोगदे आहेत. यातील सर्वात मोठ्या बोगद्याची लांबी आठ पूर्णांक सत्याऐंशी किलोमीटर आहे, तर दुसरा बोगदा एक पूर्णांक सदुसष्ट किलोमीटर लांबीचा आहे. या दोन्ही बोगद्याची अठ्ठ्याण्णव टक्के कामे पूर्ण झाली आहेत. सह्याद्रीच्या डोंगरात अतिशय दुर्गम अशा भागात केबल स्टेड पूल उभारणे हे अभियंते यांच्यासाठी मोठे आव्हान असणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये खंडाळा खोऱ्यात सुमारे एकशे ऐंशी मीटर उंच केबल स्टेड पुलाच्या बांधकामाला पावसाळ्यामुळे अडचणी झाल्या होत्या. आता पुन्हा एकदा पावसाळा सुरू होण्याआधी हा आव्हानात्मक टप्पा पूर्ण करायचा आहे. या प्रकल्पाचे नव्वद टक्के काम पूर्ण झाले आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत याचे काम पूर्ण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मिसिंग लिंकमुळे मुंबई पुणे या शहरातील अंतर सहा किलोमीटरने कमी होणार आहे. यामुळे प्रवाशांचा जवळपास तीस मिनिटांचा वेळ वाचणार आहे.